नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गरुड पुराणात सनातन धर्माशी संबंधित अनेक पद्धती, नियम, कर्मकांड इत्यादींचे स्पष्टीकरण दिलेले आहे. या पुराणात जीवन मृत्यूचे शाश्वत सत्यही सांगितलेले आहे आणि मृत्यूनंतर आत्म्याचा स्वर्ग आणि नरकाचा प्रवास कसा असतो तेही सांगितले आहे. गरुड पुराणात वैतरणी नदीबद्दल सांगितले गेले आहे. ही नदी दुष्ट आणि पापी लोकांसाठी अतिशय क्लेशदायी आहे. मित्रो, ही नदी दुष्ट आणि पापी लोकांसाठी अतिशय क्लेशदायी आहे. ती ओलांडणे हे मृत्यूच्या वेदनेपेक्षा कितीतरी पटीने अधिक वेदनादायी असते. पण ही वैतरणी नदी प्रत्येकासाठी इतकी वेदनादायक नसते. चांगले कर्म करणाऱ्या आत्म्यासाठी ते शांत आणि सोपे आहे. तर मग जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा यमलोकात गेल्यावर मध्यभागी असलेली वैतरणी कशी ओलांडली जाते. मित्रो, गरुड पुराणानुसार पापी जीव यमलोकाच्या मार्गाने जातात. त्यांना त्या मार्गाच्या मध्यभागी वैतरणी नदी पार करावी लागते. ही नदी अतिशय धोकादायक आहे. अनेक योजन लांब आहे. या नदीत कमालीचा अंधार आहे. ही नदी दुर्गंधीयुक्त अनेक प्रकारच्या गोष्टींनी भरलेली आहे. ही नदी पार करताना पापी जीव घाबरतात. मित्रो, ज्या लोकांनी आयुष्यभर इतरांचा छळ केला आहे, चोरी केली, दारू प्यायली, शिक्षकांचा अनादर केला, चुकीची कामे केली, गरिबांच्या हक्कांची पायमल्ली केली, आई वडिलांचा अनादर केला, संसारात आपल्या पत्नीची किंवा नवऱ्याची फसवणूक केली, आपल्या मित्राची फसवणूक केली, दानधर्म केला नाही, वेद व शास्त्रांना पाखंड म्हटले आहे, देवांचा अनादर केला आहे, निरपराध प्राण्यांची हत्या केली आहे, मांसाहार केला आहे, ज्या लोकांनी यज्ञ, पूजा, गोदान इत्यादीपैकी कोणतेही पुण्यकर्म केले नाही, अशा व्यक्ती मृत्यूनंतर ही वैतरणी नदी पार करावीच लागते. मित्रो, या नदीत यमाचे दूत फासाने बांधलेल्या पापी आत्म्यांना घेऊन जातात. पापी अनेक वेळा या नदीत बुडतात. या नदीत असलेले साप मोठ्या सुईसारखे दात असलेले पापी आत्म्यांना चावत असतात. मोठमोठे तीक्ष्ण दात असलेले गिधाडे पापी आत्म्यांना त्रास देतात. पाप करणारे आत्मे ही नदी पार करताना रडत राहतात, तर काहींना बुडून जावे लागते. काहींना यमदूतांच्या यमपाशाने बांधून आणि खिळ्याने ओढून ही नदी पार करावी लागते. या नदीच्या अशा भयंकर परिस्थितीत नरक यातना सहन करत पापी प्राणी अनेक वेळा बेशुद्ध होतो. शेवटी आपल्या मागच्या जन्मातील कृत्य आठवून तो पश्चाताप करू लागतो. मग तो शुद्धीवर येतो आणि जोरात ओरडत राहतो. जेव्हा त्रास होतो, आपली मुले, मित्र, नवरा बायको आठवून तो जोरजोरात हाक मारू लागतो आणि भीतीने जोरजोरात रडायला लागतो.
आणि मग तो या नदीत पडतो. अशी व्यक्ती विचार करते की मला जेव्हा त्रास होतो तेव्हा मला आश्चर्य वाटते, मी अशा गोष्टी का केल्या, पण तरीही ही नदी ओलांडली जात नाही. मित्रो, गरुड पुराणानुसार जे धार्मिक मार्गावर चालतात, ज्यांनी भगवान विष्णूची तसेच त्यांच्या पूज्य देवी देवतांची भक्ती केली आहे, कोणाचीही फसवणूक केलेली नाही, लोकांना मदत केली आहे, धार्मिक कार्य केले आहे, तसेच पुण्यकर्म करणारे लोकांना ही नदी पार करावीच लागत नाही. देवाच्या नामाचा जप, वेदशास्त्राचा अभ्यास, यज्ञ हवन पूजा, एकादशीचे व्रत, चारधाम यात्रा, मंदिरात दानधर्म, तीर्थयात्रा करणाऱ्या व्यक्तींना वैतरणी नदीचे यातना सहन करावी लागत नाही. तर मित्र, ही होती यमलोकाच्या मार्गात पडणारी वैतरणी नदी कशी आहे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.